तुम्ही खाल्लात का? तुम्ही आता सुद्धा हे बनवता का? मला नक्की कमेंट करून सांगा. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपली आई आजी घरामध्ये बनवायचं तेव्हा आपल्याला ते किती खुशी, काहीतरी आपल्या घरी गोडधोड बनत आहे म्हणून. आता इतके पदार्थ आपण घरामध्ये बनवतो की हे पदार्थ आपण विसरूनच गेलो. तर मला खूप आवडतात हे मलिदा. हे मलिदा लाडू मी आज बनवणार आहे. मला माहिती नाही आज का असा काही प्लॅन नव्हता, पण मला आज हे मलिदा खायचंच होतं आणि मला माहिती नाही हा विचार का आला. तर चला मग बनवूयात. मी त्यासाठी चार चपात्याचं पीठ मळून घेतलंय. फक्त चार चपात्यापासून हे मलिदा आपण बनवणार आहोत. तर चला मग बनवूयात. हे एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मजेत असाल? मी सुद्धा मजेत. तर चला मग बनवूयात. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर सुद्धा घेऊ शकता. गूळ आपण थोडंसं खिसून घेऊया, जास्त गूळ सुद्धा लागणार नाही आपल्याला. तर बारीक आपण, मी दाखवते तुम्हाला, असं खिसून घ्यायचं. एक वाटीभर गूळ मी खिसून घेतलेला आहे. तुम्ही जर कम गूळ खात असाल, म्हणजे गोड कमी खात असाल तर थोडंसं कमी सुद्धा घ्या. आपलं गूळ खिसून रेडी आहे. तोपर्यंत मी एक चमचाभर तूप एका छोट्या पॅन पॅनमध्ये घेतलेला आहे. आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स रोस्ट करणार आहोत. असं काही प्रमाण नाही की इतके घालायचं तितकं, जस्ट जे असेल घरामध्ये ते. आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. सुक्या नारळ असतील तर ते सुद्धा खिसून घेऊ शकता. असं काही प्रमाण इतकं तितकं नाही, जितकं घेऊ वाटेल तितकं. तर ते सुद्धा रेडी आहेत. आपण चपात्या बनवून घेऊ. जसे आपण दररोज बनवतो चपात्या त्याप्रमाणे. फक्त मी यामध्ये थोडंसं मऊ होण्यासाठी चपात्या आणि आपल्या लाडूला टेस्ट सुद्धा येण्यासाठी, हेल्दी बनण्यासाठी थोडंसं तूप घातलेलं आहे. आणि मी असे आपण रोज जसे चपात्या बनवतो तसे चपात्या सुद्धा रेडी आहेत. फक्त चार चपात्या बनवलेल्या आहेत तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर इथे आपण असं बारीक तुकडे करून घेणार आहोत. आपण आता हे खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकतो, म्हणजे आपल्याकडे जर असेल तर, नाहीतर आपण मिक्सरमधून तर ते तर आहेच. तर थोडं थोडं घेऊन आपल्याला असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. असं इतकं जास्त पिठासारखं पावडर सुद्धा नाही, थोडंसं ह्याप्रमाणे आपल्याला सगळ्यात शेवटी एक वाटीभर गूळ, किसलेला गूळ, इलायची पावडर आणि एक चमचाभर तूप घालून आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर आपण सगळं हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं आपण आता हे मिक्स करून घेऊया. आणि हाताने मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण ड्रायफ्रुट्स सुद्धा रोस्ट करून ठेवलेले होते ते सुद्धा आपण ह्याच्यामध्येच मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून घ्यायचं. असं सुद्धा कोरडं खाऊ शकता, पण लाडू बनवलेलं कसं मुलांना सुद्धा आवडतंय आणि आपल्याला सुद्धा लाडू बनवलेलं थोडंसं खाऊ वाटतंय. आणि एक तीन चार दिवस एअरटाईट बॉक्समध्ये सुद्धा ठेवू शकतो. आणि लाडू बनवायचे सगळ्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, कोणी एक हातानं कोणी दोन हातानं बनवतं, तुम्हाला जसे येतात तसे. तर मी एक मीडियम साईजचे बनवलेले आहेत किंवा छोटे सुद्धा म्हणू शकता. खूप मोठे जर बनवलेले तर जास्त सुद्धा होणार नाहीत आणि आवडणार म्हणजे मुलांना सुद्धा आवडणार नाही इतकं जास्त. त्यामुळे मी छोटे छोटे चार चपात्यापासून इतके सारे लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले व्हिडिओमध्ये, काही छोटंही तुम्हाला चांगलं वाटलं असेल थोडंही तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.